नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जय निवाते आणि तुम्ही पाहतात प्रवास सुखाचा आपल्या कोकणचामध्ये. तर मित्रांनो, आज मी जाणार आहे माझ्या कंपनीच्या मित्रांसोबत दापोलीमधील आंजर्ले गावात कडेवरचं गणपती पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, यावर्षी पावसाळ्यात जाण्याची माझी दुसरीच वेळ आहे आणि पावसाळ्यामुळे, पाऊस खूप असल्यामुळे थोडं मला जरा अशक्तता वाटते, तरीसुद्धा तुमच्यासाठी हा मी ब्लॉग पूर्ण करीन. तसेच मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जसे मला प्रेम देत आलात, सपोर्ट करत आला आहात, तसेच मला पुढे सुद्धा सपोर्ट करत राहा आणि माझे ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या त्या घंटीला दाबायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, ब्लॉग पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, आपण जाऊयात कडेवरच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी.
आला श्रावण हा माघारी, बाप्पा ये ना घरा. श्रावण हा माघारी, बाप्पा ये ना घरा. श्रावण हा माघारी, बाप्पा ये ना घरा. श्रावण हा माघारी, बाप्पा ये ना घरा.
तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहे दापोलीमध्ये आंजर्ल्याला कड्यावरचा गणपती बघण्यासाठी. तर माझ्यासोबत आहेत माझ्या कंपनीचे मित्र. तर पहिला आहे रविदादा आणि हा आहे तुषार, हा आहे पप्प्यादा आणि आम्ही आता हा चेतन दादा आणि मी आता जातो आतमध्ये. आणि हा आहे श्रेयस
आणि हा मनीष.
हा आहे विराज, हा आहे विकास, हा संदेश. तर आता पाऊस आलाय थोडा आणि आहे आंजर्ल्याच्या गणपतीचा गेट, कड्यावरचा गणपती. ते हात वगैरे पाय धुवू शकता. आणि हे पहा, हिरवं हिरवंगार सर्व आहे. आहे मंदिराची बाजू. हा मंदिर. आतमध्ये व्हिडिओ काढू शकत नाही म्हणून मी बाहेरनं दाखवतो.
तर मित्रांनो, आता मी जात आहे बाजूच्या तलावाकडे. सुंदर असं तलाव बांधलेला आहे, पाहू शकता कासव.
तर मित्रांनो, या फोटोमध्ये दाखवले आहे दापोलीमधील प्रसिद्ध अशी ठिकाणे दाखवले आहेत आणि थोडीशी माहिती दाखवली.
ते पूजा चालू आहे.
पाहू शकता.
मित्रांनो, हे आहे शिव मंदिर, पाहू शकता.
तर मित्रांनो, हे हरिहरेश्वर मंदिराचं जीर्णोद्धार त्यांनी दाखवलं आहे. हे पहा नंदी, गणपती बाप्पा, शंकराची कुंड. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, मंदिर खूपच सुंदर आहे आणि मन अगदी प्रसन्न झालं मंदिर पाहिल्यावर. आणि आता आम्ही जात आहोत गणपती बाप्पाचं पाऊल पाहण्यासाठी. तर ही वाट आहे आणि हे पहा समुद्र. तर मित्रांनो, कोणाकोणाला माहीत आहे या कडेवरच्या गणपतीची माहिती? जर कोणाला माहीत आहे तर मला नक्की कमेंट करा. पण मी जी माहिती ऐकली ती तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, येथील रहिवासी ओमकार करलकर माझा मित्र, त्यांनी मला माहिती सांगितली आहे.
प्राचीन काळात गणपती बाप्पा भक्तांसाठी समुद्रातून धावून आले. त्यांचे एक पाऊल गावात आणि दुसरे पाऊल कड्यावर आणि गणपती बाप्पा मंदिरातून विराजमान झाले. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण आता कड्यावरचा पाऊल पाहण्यासाठी तिथे चाललो आहोत. आणि पहा समुद्र. आणि मित्रांनो, तो पहा सुवर्णदुर्ग किल्ला. हा आहे समुद्र. छोटी छोटी गावं आहेत. हे पहा गणपतीचं पाऊल, आपण जात आहोत.
तर मित्रांनो, हे पहा गणपती बाप्पांचं पाऊल, खूपच सुंदर. थांबा, या बाजून दाखवतो. हे पहा गणपती बाप्पाचं पाऊल.
आणि हे पाहत आहात दापोली, सुंदर अशी दापोली.
पुणे. हा राहिला आप्पा.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा ब्लॉग नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या बाजूच्या घंटीला दाबायला विसरू नका. प्रवास सुखाचा आपल्या कोकणचा मध्ये. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये.